मंगळसूत्राशिवाय लग्न कसं करणार आहे?
मम्मीची बुराई आहे या रील मध्ये. भैया मेरे पास पैसा नहीं है, इन दोनों को भांडे घसने को लगा. बायाले भेटत नाही बुराई करायला. तुला स्क्रिप्ट मध्ये मस्त लिहून दिली आहे सासूची बुराई, तर कर. हिच्याकडून सासूची बुराई नाही होऊन राहिली. सासूनं म्हटलं, सासूनं म्हणजे मम्मीनं म्हटलं, आणि शांततेने म्हणायचं आहे, मम्मीनं म्हटलं की तू काही दहेजमध्ये नाही आणली बाईक की माहेरी घेऊन जाशील. नाही, तू काही दहेज दहेजमध्ये नाही आणली बाईक, माहेरी नाही आले, काही न्यायची नाही, असं तो डायलॉग आहे. समजलं?
हम्म. मला बुराई नाही करतायत कोणाचीच.
हा घ्या चेहरा पहा तिची.
काय म्हटलं तू मला?
माझ्याबद्दल बोल बरं बुराईचे दोन शब्द. दोन करोड शब्द निघत जा तोंडातून.
तुझ्याबद्दल पण माझ्या तोंडातून नेहमी चांगलेच शब्द निघते, खराब शब्द निघतच नाही.
दोन करोड शब्द निघन कंटिन्यू. दोन करोड.
ते फक्त कामाच्या वेळेस चिडचिड होते तेव्हाच मी बोलते तुला.
घे घे शूट घे, ते शूटच्या डायलॉग नाही निघत, फालतूच्या गोष्टी नको सुनव.
हा निघते निघते, राहू दे.
हा
दिमाग खराब करू राहिला तू.
हा बोल आता काय म्हणत होती?
सेम सेम.
काय ते मंगळसूत्र करताना मला नेलं नाही म्हणते लग्नाचं.
हा ना, तू आम्ही अंगठी दिली, तू अंगठी दिली, हिशोब बरोबर झाला. हा मग मंगळसूत्राशिवाय लग्न कसं करणार आहे?
हा आणि हे मंगळसूत्राचं मग गोपशिवाय या नवरदेव लग्नात कसं येणार?
गोप कशाला पाहिजे नवरदेवाला?
पण एवढं काय अग्रेसिव्ह होतं, नवरदेव गोप पाहिजे असते, पाहिजे असते.
नसतेच. मग नेकलेस करायचा मग मला मंगळसूत्र तर असते, तर विदाऊट मंगळसूत्र माझ्याशी लग्न कसं करशील पागल?
नेकलेस थोडं मंगळसूत्र केलं ना, मग माझ्या पण गळ्यात गोप पाहिजे होता ना, त्याच्याशी लग्न कसं काय केलं तुला?
पागल
लग्न कसं काय केलं तुला?
पागल आहे का काय भाऊजी ते?
मला पाहिजे.
हम्म, हुशार. म्हणजे एक तर मंगळसूत्र बनवताना यांनी मला नेलं नाही.
हा ही काय म्हणते, हिची कंप्लेंट आहे मंगळसूत्र बनवायला नेलं नाही. मग मला बी तर गोप बन,
बरं झालं मी बाहेर गावी नव्हती, इथंच होती Amravati तली, तर मला न्यायला पाहिजे होतं ना मंगळसूत्र बनवताना.
मला बी तर मला पण तर गोप बनवायला न्यायला पाहिजे होतं ना. पण गोपच
मला जाडवाला मंगळसूत्र छान पाहिजे होतं, असं छान डिझाईनचं वेगवेगळं.
मला जर गोप दिला असता तर मी जडा बनवून दिला दिला
मी ना मी ना भुक्की मारून झाला तिला काही गोपचा प्रश्नच नाही पडत तिथे, नाही पडत.
पडते. मला गोप मी स्वतःहून केलेला आहे मित्रांनो.
हा ना, मग काय झालं? मग तू मला नेकलेस दे तर मी आम्ही तुला गोप दिला असता.
ठीक आहे, आता मी नेकलेस घेऊन देतो.
ते बोली करायची होती लग्नाच्या वेळेस तशी.
ठीक आहे, मी आता नेकलेस करून देतो, मला गोप भेटणार आहे. ओके गाईज,
हा नेकलेस नाही, मला मंगळसूत्र पाहिजे चांगलं वालं.
ठीक आहे ठीक आहे, तुला चांगलं मंगळसूत्र करून देतो आणि नेकलेसही करून देतो. मग मला गोप भेटन ना, मग मला गोप भेटन.
नेकलेस नाही पाहिजे मला.
ठीक आहे.
कोणता क्वेश्चन गोप देऊ तुला यार?
मग तू कोणत्या खुशीत माझ्यापुढे असं म्हणतं का लग्नातच हे करायला पाहिजे होतं? तुला काही पाहिजे तू मागितलं मी देत नाही का?
मग हे
मग हे मेन्शन काय करायला लागतं लग्नात तू हे द्यायला पाहिजे होतं म्हणून?
तू बोलला, तू बोलला, तू बोलला, मी नाही बोलली की गोप नाही दिला म्हणून मंगळसूत्र तुला विचारू.
मग मला राग नाही काय? काय बोललो मी? असं काहीच नाही बोललो, असं काहीच नाही.
तुला का विचारायला लागतंय?
तू ना दहा वेळा केलं लग्नाच्या वेळेस मोठा द्यायचं होतं, त्याच्यानंतर बोललो मी.
तुला का विचारायला लागतंय?
चुकीचं आहे की नाही गाईज?
पोरीला थोडी नेत असते मंगळसूत्र बनवताना, हे तू बोलला.
ते मी मजाक केली होती चिडवायसाठी, पण तिनं असं म्हणायला नाही पाहिजे ना, तिला एखादी गोष्ट पाहिजे ते मागते, मी देतो का नाही देत. मग ते एक्झाम्पल देणं चुकीचं आहे की लग्नाच्या टाइमलाच मग मला मंगळसूत्र मोठं करून द्यायचं होतं किंवा माझ्या मनानं करून द्यायचं होतं, हे करून द्यायचं होतं. पहिले तर कसं तरी केलं, तेव्हा कशी कंडिशन होती ती चांगल्या प्रकारे माहित आहे, पण तरीही माझ्या फायदा उचलून राहिली ते. म्हणजे ते सिच्युएशन आणून ते मला हर्ट करून आली मुद्दाम.
ओ सॉरी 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 सॉरी.
हम्म हा हा माहित आहे.
हा
त्या टाइमला मला लग्नात पैसा कुठून आणला ते मलाच माहित आहे.
माहित आहे मग मग सॉरी मग सॉरी, मी मजाक करत आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तू एवढा असा इमोशनल पॉइंट नको आणून ठेवत जाऊ, मग मला रडू येते.
उधाऱ्या घेऊ घेऊ लग्न केलं म्हटलं म्या. हम्म.
चांगला राहा तू, मला रडू येते.
माझ्या खिशात सतरा हजार रुपये होते फक्त आणि माझ्या लग्नात ना खर्च किती केला? बारा लाख.
हा ठीक आहे, मला रडू येते. तू तू इमोशनल नको करू.
मी कुठ मी आणि ते आणि ते ऐकून घे, एका महिन्यात म्हणजे लग्नाच्या एक महिन्याआधी नाही, एंगेजमेंटच्या एक महिन्याआधी सतरा हजार रुपये होते माझ्या अकाउंटला फक्त.
माझे हात
आणि एका महिन्यात लग्नात बारा लाख रुपये खर्च केला स्वतःच्या खिशातून, कोणात जोडून नाही घेतले, मम्मीने, पप्पानी, नातेवाईक नाही, मामानी, काकानी, कोणीच नाही.
ते माहित आहे मला सगळ्या गोष्टी, पण मला माहित आहे ना.
त्यांना नाही माहित ना, पण तरीही ते सोन्याचं मंगळसूत्र करून दिलं, अंगठी करून दिली. आणि ते कशी केली मलाच माहित आहे. माहिती माझ्याजवळ सोनं होतं की हे केलेलं एक लाखाचं, काय म्हणते रॉड.
ठीक आहे ठीक आहे, माहित आहे. रॉड आपणच गेलो होतो करासाठी.
हा, तर तो रॉडही विकला होता मी टाइमवर की जान दो इसको चाहिए ना, बात खतम करो.
हा इस दीवाने लड़के को कोई समझाए,
उधाऱ्या सहा महिन्यात पूर्ण केला होता सगळ्याच्या.
जाऊ दे, चालली मी, सोड.
जा.
एकच एक एकच एक लावत.
काय म्हटलं तू? मला चिडाली आधी.
मी नाही चिडाली, तू काढला आधी, तू काढला आधी, मी नाही काढला.
तू काल लग्नाचा टॉपिक काढला, तू काढला. वरून हिच्या एंगेजमेंटला ते बाईक पण गिफ्ट केली, मोपेड.
तर मी थोडी म्हटलं तुला मला मोफत गिफ्ट
नाही, पण तुला किंमत नाही त्या गोष्टीची. म्हण ना किंमत आहे म्हणून.
आहे ना. मग मला आहे, आहे मला किंमत, आहे मला किंमत.
नाही आहे म्हण मग कॅमेऱ्यात. मग सोडून कोण चालली मधातून कॅमेरा?
सोडून तू एकाच गोष्टीचा नांदा लागतो, त्याच गोष्टीचा नांदा, ज्या गोष्ट माहिती आहे मला.
मग तरी तू कसं काय बोलत?
मला गिल्टी फील करवायचं तुला
तू तू ना तुला नाही गिल्टी फील करवायचा मला.
मग
हो, तुला गिल्टी फील करवायचा मला. तू
कशासाठी?
तुला सगळं माहित असतं ना, कसं काय म्हणतो तुम्ही मंगळसूत्र असं दिलं, छोटं दिलं, मोठं पाहिजे होतं म्हटलं तू.
मी असं म्हणत आहे का? मी तुला काय म्हणत आहे की ते पहिले छोटं होतं म्हटलं, आता ते लांबत लांबत असं लंब होत आहे.
मग मग मी मजाक करत होतो, घेऊन देणार ना तुला.
ते तर मलाही माहित आहे,
मग काय नाही तिथं मला हर्ट करून राहिली मग विनाकारण फालतू बोलून.
तुला तर माहित आहे की मी तुला अशीच हर्ट करते म्हणून.
काय शौक आहे तुला हर्ट करायचा?
दर्द दिल जाने ना.
मग तू चिडत, मग आपण भांडण करतो, मग अजून गुचूगुचू होते, मग सगळं ओके होऊन जाते.
पण मला जे टोचलेलं आहे, मेरे पण जखम हुई वो ठीक नाही होती ना.
मग सॉरी, ठीक आहे, सॉरी, शांत हो.
गालाच्या पप्प्यान नाही होत. थांब रे तिकडे तू.
तू माझ्याकडून दोन हजार ठेवून दे, तर मला चालते तेवढे.
हो तर मी तेच तर म्हणून राहिलो. अरे देतो देतो ना मी.
लागत आहे मला. आधीच केस कमी, मला केस नको पडायला लागू.
आताच पायाला हात लावले, तोंडे नाही लावते.
पाय धुवून आले तू बाहेर आल्यावर पाय नाही धुतले घाणेरड्या, घरभर फिरतं.
ठीक आहे, जास्त जोर दाखवून राहिली तू.
पहिले पाय जास्त जोर नाही, मॅम पैसे.
नाही ना.
नको.
आ, नाही ना. नाही, गुदुका नको करू हा शशांक. पागल आहे का काय तू? माझे केस ओढले जाते. माझे केस, माझे केस.
उठू नको, उठू नको, उठू नको.
हट हट हट.
ते सगळं करून राहिली पण पैसे नाही सोड.
पागल, पैसे सोडणार आहे का? पैसे ते अरे माझेच पैसे माझ्यापासून भांडणं करतो.
तो तुला देतो ना.
नाही ना, पण मला कॅशच पाहिजे ना. पागल, लक्ष्मी जवळ लक्ष्मी छिनत नसते. लक्ष्मी भेटणार नाही.
लक्ष्मी जोडून नाही चिन्हत आहे मी.
लक्ष्मी डबल येईल जर मला लक्ष्मी भेटली तर.
हो काय, ठीक आहे.
हा.
त्या फोन पे कुठे आहे? मी मला पासवर्ड माहिती आहे, मी डबल ट्रान्सफर करतो अकाउंट.
नालाय का? याला माझ्या फोनचं सगळंच माहित आहे यार. हट. नाही शशांक यार, माझा मोबाईल यार, तो माझा मोबाईल, माझा मोबाईल माझा नाहीच पर्सनल. मी ना हे कोडच चेंज करून टाकतो. थांब, मी कोड चेंज करा ना, चांगलं राहत. अरे अरे दे ना. अरे यार, नाही ना शशांक, नाही. हे बघ, चांगलं आहे का?
टू अहो पन्नास हजार, पन्नास हजार
खड्ड्यात गेला. आता एवढे असले पाहिजे माझ्या अकाउंटला. नाही आहे शशांक, नाही ना यार, नाही नाही आहे.
आहे आहे. मारून कसं राहिली
मग अरे म्हणजे तू बायकोला पैसे नाही देऊ शकत?
इकडे ते. नाही, माझ्या बायकोच्या गिफ्टचे पैसे आहेत ते इकडे.
कोण म्हटलं गिफ्ट पाहिजे काही आपल्या साईडला तुझ्या?
नाही पाहिजे, ठीक आहे, चलो झालं. आमचं ठरलं होतं की मी गिफ्ट देणार आहे कानातले, आता त्याच्यातले कानातले करून घेतो.
नाही, हे काय लॉजिक आहे?
नाही पाहिजे आता, नाही पाहिजे आता, झालं.
हे काय लॉजिक आहे? नाही, हा, हा.
सोन्याचे कानातले गेले, झालं.
नाही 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 यार, हट. हे घे तुझे पैसे.
नाही पाहिजे मला, पाहिजे मला पाहिजेच नाही.
अरे माईक पडलं.
तुझा माईक पडला, माझा नाही.
मग याचं कनेक्टर कुठे आहे आता?
तुलाच पडलं.
शिट.
गेलं घराच्या बाहेर, अंदर पडलं असं.
नाही, अंदर नाही आहे, अंदर होतं ते बाहेर होतं.
अंदरच आहे, अंदरच आहे.
अंदरच असेल ते.
नाही,
हे बाहेरची साईड होती की अंदरची साईड होती?
ही अंदरची साईड होती. आधीच एक माईकचं सत्यानाश झाला होता, नवीन बोलवला आता.
अरे ते साडीतच असं असं हलून पाय.
नाही आहे ना, बघ ना.
ते भेटला भेटलं.
भेटला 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 बापा बाबा.
मला नाही पाहिजे आता, पैसेच नाही पाहिजे. अपना तो हो गया रे भाई, जो हो गया हो गया.
नाही हा नाही यार, हट. मला माझ्या सोन्याच्या कानातले पाहिजे.
नाही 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 नाही, याच्यात झालं घेतल्या हिने, याच्यातून सोन्याचे कानातले ते तिचे तिचे गेला.
चांगलं ना, असं नको करू यार. हा नाही नाही,
मेरे को नहीं चाहिए अभी, अभी मेरे को चाहिए नहीं.
चांगलं राहा, समजलं? चांगलं राहा.
आता झालं, हे बघ, ते कॅमेरा समोर प्रूफ भेटलेला आहे.
नाही यार, हट यार, नाही यार, नाही, असं नसतंय ना.
हिनं पैसे घेतले. दिल. अयो!
कुत्र्या सिरियसली सगळ्या एवढा जोरात कोण मारत असते?
काहीच नाही जोरात लागली, काहीच जोरात नाही होती.
माझा गाल आधीच नाजूक आहे, त्याच्यावर तू नाजूक. आई, तिच्या कुत्र्या.
सॉरी सॉरी, हे बघ, लागलं नाही तुला आवाज आला.
लागलं ना मॅम, खरंच लागलं.
याचा जोरात आवाज येते,
तसं
याचा जोरात आवाज येते. दिल्या कानातले?
खड्ड्यात जा. मला मला कानातले पाहिजे. लागलं ना मला, खरंच लागलं शशांक.
हो, मग म्हणजे कुठं लागलं तुला? लागलं कुठं पण?
हाडाला लागलं ना.
अच्छा, अंदरून लागलं ना, दिसणार तर नाही ते आता.
काही तर लाज वाटू दे.
लाजलं.
अशी लाज नाही मारते, चपकन मारणे. घे पैसे.
काहीच संबंध नाही. मी तुला गिफ्ट दिलं सहा ग्राम सोन्याचे दोन, तीन तीन ग्रामचे तीन दोन होऊन जाते त्याच्यात.
काही गरज नाहीये, घे तुझे पैसे.
नाही, मजा कर, चलो.
नाही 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 पाहिजे मला, घे घे घे.
काही संबंध नाही.
अरे मला रडवू नको यार, मी रडकुंडी म्हणून नो नो मला.
आई मारून काल राहिली. पहिली बायको याची पैसे त्यासाठी मारून राहिली की घे बा पैसे.
हे घे पैसे, हे मीच दिले तुला, खुश राह, जा.
ठीक आहे, कानातले कॅन्सल, हिनं दिले मला.
कानातले मला कानातले पाहिजे. मला माझ्या कानातले पाहिजे, समजलं ना? मला माझे कानातले पाहिजे. आणि आता कानातलेच पाहिजे, मंगळसूत्र पण पाहिजे.
आता तिच्या कानातला मळच मी काय करणार आहे, मी कशाला घेणार आहे ते पाहिजे पाहिजे.
पागल.
तुझ्या कानातले,
कानातले.
तू माझ्या नाकातले काढलं ते दे.
ठीक, मी इयरिंग्सची गोष्ट करत आहे.
तर मग इयरिंग्स म्हणता, इयरिंग्स म्हणता मग.
मला इयरिंग्स पाहिजे छोटे छोटे, आणि मला मंगळसूत्र चेंज करून पाहिजे हे.
आता काहीच संबंध नाही, पैसे दिले, विषय संपला.
पैसे तुझ्या खिशात आहे, मला कुठे दिले?
तू गिफ्ट केले मला तुझ्या जवळचे ना, मी तर तुला दिले होते.
अरे
डील.
मला चिडवू नको, समजलं ना? मला चिडव चिडवायचं नाही.
मग ब्लॉग कसा बनन?
मला मंगळसूत्र पण पाहिजे नवीन चांगलं बनवून.
असं लांबच आहे ना, तर मागचं सोनं आपण विकून टाकू एवढं.
तू कसं आहे रे?
तू लहान होऊन जाते.
नाही, विकू फिकू नाही, हे असंच राहू तू, आपण दुसरं बनवू छान वाला.
मम्मीची बुराई आहे या रील मध्ये.
हे डबल अचार कसं भेटलं तुम्हाला?
ते लय आमच्याशी ऑप्शन नाही, आमच्याकडून जास्त गाड्या विकल्या गेल्या त्याच्यात.
हो, Nagpur होता.
Nagpur वाला नाही आहे, दिल्लीवाला आहे.
नाही, आपण Nagpur ला गेलो नाही होतो का मागच्या वर्षी?
तर आपल्याला तो इव्हेंट होता ना, म्हणून जा लागलं.
इव्हेंट Nagpur ला होता म्हणून.
तेच तर आपण गेलो होतो ना.
त्याच्या अगोदर आपल्याला याचं आलं होतं बँगलोरचं, आपण चौघी जाणार होतो.
मी येणार होती म्हणून तू नाही तू कॅन्सल केलं असं.
नाही, त्यांनीच शांत.
मी म्हणून तिनं कॅन्सल केलं. का- घ्या- न्यायचंच नाही ना मला.
नाही नाही कशाले
ए
काव्याला मला आता कुठंच न्यायचं नाही आहे.
मला काही काहीच असं काहीच नाही आहे, असं टेन्शनच नव्हतं.
हा.
ते फर्स्ट आलं होतं
चालेल डबल.
फसला तो.
तू काही एक्सप्लेनेशन नको देऊ, वैभवी बोलून राहिली ते.
आणि
वय वहीनं मला काहीच कारण नाही भरले, फक्त एवढंच म्हणजे मी प्रत्येकाला फोन केले तर कोणच उचलले नाही.
हा मला नाही केला.
काल मला फोन आला, परीक्षित नाही उचलला.
मला नाही केला.
परीक्षित तर म्हणजे कधी आशाच नाही करावं म्हणा तिच्या त्याच्याकडनं फोन उचलन म्हणून तो.
परीक्षित तर हेच आहे तुझं घर, हेच आहे, हेच आहे. तिकडे अंदरून जावं लागते अंदरून.
मला नाही, मला तर नाही आला बा तिचा फोन.
याला केला, हिला केला, चांगला केला असन,
ते खिडकी खोला लागते आणि जावं लागते.
हम्म.
नाही तर मग परीक्षितला केला असन.
ते तिकडची खिडकी खुलली की तिकडेच
हम्म.
हिला तर करतच नाही अटॅक.
आहे घर.
तुला केला का?
कोणतंच येत आहे तो.
हो, तिथंच अटकून राहिला तो.
हे काढून राहिलो मी.
काऊन?
हो, कारण मी तेच म्हणणार.
दे ना, बंद कर ना.
हे मला चोक होऊन राहिलं, माझ्या साईजचं हेल्मेटच नाही आहे. ते नाही काढतात ना हेल्मेट. थांब थांब थांब, केस नाही ओढले गेले पाहिजे.
वाचले.
मलाच केस नाही ओढले गेले पाहिजे. तू ते मुद्दाम वाट पाहिजे, केस ओढले गेले पाहिजे म्हणजे अले असं मारण ना कसा कसा ते दिसन शूट मध्ये लिपस्टिक लावलेलं एकाच गालावर, दुसऱ्या तरी दे वापस, ते ब्लश तरी वाटते.
वा, माझं शहाणं पिल्लू, माझं शहाणं पिल्लू. कुचू कुचू कुचू. नाही, मोडलं मी.
इथे करा ते. नाही ब्लश दे, इथं दे, ब्लश कर त्याला. हा गाईस, तुम्हाला नेहमी माझ्या गाला गुलाबी गुलाबी दिसत असतील तर हेच रिझन आहे.
मॅट <laughs> काही
पे कर.
मी काऊन करू, तुम्ही खाल्ली, तिला करायला लाव, तिने खाल्ली.
अरे तुम्ही मी मोबाईल
अं, मी फोनच नाही आणला.
इकडे इकडे तू इकडे. भैया मेरे पास पैसा नहीं है, इन दोनों को भांडे घसने को लगा.
दादा उद्या देऊन दे.
उद्या आणून देईन, उद्या आणून देईन दादा.
नाही नाही नाही, भांडे घिसा इससे.
हो रे.
त्या दोघांना जाऊ दे तुम्ही.
मी ओळखतच नाही यायले. मी ओळखतच नाही.
आम्ही यांना सोडतो. व्हिडिओ मधून दाखवू शकतो, प्रूफ मधून.
अं, काय संबंध? डान्स करून दाखवा दोघी, मग मी पे करतो.
पागल आहेस का तू?
डान्स करून दाखवा.
काही बोल.
नाही करत, पाच बसा तुमचं.
दादा उद्या तो पैसे राहू द्या.
नाही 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 म्हणते, नाही म्हणते, नाही म्हणते.
चल. हो म्हणते ते. हो म्हणते.
हा डान्स करून दाखव, चल चल एक स्टेप कर
अं, नाही, पागल आहे का रस्ता डान्स करायला तुम्हाला?
पटकन पटकन ठीक आहे.
नाही. अं, नाही.
हा बल्ले बल्ले करून दे, चल.
अं,
फोटो काढून.
चालेल. माझे स्टुडंट्स आहेत. हा माझा स्टुडंट आहे. मी
मैम हमको स्टूडेंट थी पॉलिटेक्निक के.
मॅम स्टुडंट
मॅम.
नहीं, मैम हम मैम स्टूडेंट थे. मैम हमको टीचर थी, मैम हमको टीचर.
हम मॅडम के स्टुडंट थे असं त्याला म्हणायचं होतं.
Marathi आहे ब्लॉग आपला.
चालेल चालेल.
हा ठीक आहे, ते मी काढून देऊ.
तुम्ही.
बरं, मी इकडून लाईट आहे पण आता काढावं लागेल.
नाही येत आहे पण.
मॅम, तुमचा नंबर सेवन आहे.
अच्छा. आता कुठे आहे?
आता गव्हर्नमेंट.
सोबत आहे का तुम्ही सगळे?
हो.
कुठे गेले?
फोटो पाहिजे.